सर्व साधकांना कल्कीदत्त दासाचा नमस्कार. साधक हो, आपले महाराज श्रीवत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी आपल्याला अनेक वेळा हयग्रीव घोड नदी गंगेचे महत्त्व सांगितलेले आहे. तसेच महाराजांनी लिहिलेल्या वेगवेगळ्या ग्रंथातही याचा उल्लेख आढळतो. यात महाराज घोड नदी गंगेच्या शाही स्नानाचे महत्त्व सांगतात. ते असे की घोड नदीत अखंड शाही स्नान महापर्वणी आहे. म्हणजे वर्षात कधीही केव्हाही घोड नदीत शाही स्नान केल्याने साधकांना लाभ होतो. शाही स्नानाचे फायदे: नशीब संचित प्रारब्ध बदलते, अडीअडचणी संपतात, तसेच ऐश्वर सुखप्राप्ती होते, पितरांना मुक्ती मिळते, आयुष्य भरपूर लाभते, अचानक मृत्यू होत नाही. तसेच आपले E C G E E G सुधारतात, आजार आधिव्याधी संपतात. नकाशात दाखविल्याप्रमाणे साधक सकाळी अन्नापूर संगम, नंतर दुपारी श्रीरामलिंग भैरवनाथ येथे शाही स्नान करून कल्कीदत्त मंदिर येथे होम हवन करून सायंकाळी तर्डोबानाथ तर्डोबाचीवाडी येथे घोड नदीत शाही स्नान करून एकाच दिवसात वरील लाभ मिळवू शकतो. तसेच साधक उत्तरायणात बावीस डिसेंबरला अन्नापूर संगम येथे तर दक्षिणायनात एकवीस जूनला तर्डोबानाथ तर्डोबाचीवाडी येथे शाही स्नानाचा लाभ घेतात. सदरचा व्हिडिओ हा वीस जून दोन हजार चोवीस रोजीचा या वर्षीच्या दक्षिणायन शाही स्नान महापर्वणीचा आहे. महाराज सांगतात, दक्षिणायन प्रारंभ होताना तर्डोबानाथ तर्डोबाचीवाडी येथे घोडनदी गंगेत, जेथे ती दक्षिण वाहिनी आहे, स्नान केल्यास आपल्या पितरांना मुक्ती मिळते, आपल्या अडीअडचणी दूर होतात व आपली भरभराट होते, प्रगती होते. ही शाही स्नानाची माझी पहिलीच वेळ. शाही स्नान केल्यावर एक विलक्षण चमत्कारिक व सुखद अनुभव आला. या दक्षिणायन शाही स्नान महापर्वणीची महती सांगताना महाराजांनी त्याच्या मागची पार्श्वभूमी, इतिहास सांगितला. तो असा आहे. कनखल उत्तर हिंदुस्थान येथे दक्षराजाने यज्ञ केला. तेथे शंकर भगवान व पार्वतीला आमंत्रण नव्हते. हे दधीची ऋषींना आवडले नाही. मग त्यांनी रामलिंग जवळच्या टेकडीवर म्हणजेच देवडेश्वर येथे आपला आश्रम स्थापन केला.
घोड्याचे शिर धारण करून त्यांनी घोड्याच्या मुखाने अश्विनी कुमारांना ब्रह्मविद्या शिकविली. अश्विनी कुमारांनी घोड्याचे शिर काढून पुन्हा त्यांचे शिर त्यांना जोडले. त्या त्यावेळी वत्रासूर व देवांचे युद्ध झाले. त्यात देव हारले. देवांनी सर्व शस्त्रास्त्रे दधी ऋषींच्या आश्रमात ठेवली. दधी ऋषींनी ती खाल्ली. जेव्हा इंद्रदेव अस्त्र मागण्यास आले तेव्हा दधी ऋषी म्हटले, मी ते खाल्ले. त्यानंतर इंद्राने कामधेनू आणून दधी ऋषींच्या हस्त्या काढल्या, त्याचे अस्त्र बनवले. ते तर्डोबानाथाच्या पुढे देवदैठणच्या हद्दीत आणले. तेथे वत्रासुराचे व दधी ऋषींच्या हस्त्यांचे युद्ध झाले. वत्रासुराला दधी ऋषींच्या हस्त्यांनी भस्म केले. नंतर इंद्राने दधी ऋषींच्या हस्त्या तर्डोबानाथाच्या येथे घोड नदीत विसर्जन केल्या. त्यामुळे येथे महातीर्थ निर्माण झाले. येथे दक्षिणायनात आंघोळ केल्यास ब्रह्महत्या, राक्षसी पीडा संपतात. जगात एवढे एकच अतिशय श्रेष्ठ शक्तिशाली महाशक्तिपीठ आहे. येथे दक्षिणायनारंभी काळभैरव, तर्डोबानाथ, जोगेश्वरी व गणपतीसह अनेक देव प्रगट झाले. देवांना येथे विजय मिळाला. स्वर्गीचे राज्य अबाधित राहिले. इंद्रदेव पुन्हा पदावर बसले. साधक हो, दधीची ऋषी सकाळी अन्नापूर संगमावर स्नान करत, दुपारी रामलिंगाचे येथे घोड नदीत स्नान करत, नंतर कल्कीदत्त मंदिर येथे होम हवन करत, त्यानंतर सायंकाळी तर्डोबानाथ येथे स्नान करत. अशा प्रकारे त्रिकाळ संध्या पूजा करीत. त्यांची पत्नी सती गेली. त्यांच्या मुलाचे नाव पिप्पलाद मुनी होय. त्यांनी राजाच्या मुलीशी लग्न केले. त्यांचा वंश महाराष्ट्रात आहे.
पुढे संगमावर इथं आणले, आंघोळ्या घातल्या, सिद्ध केल्या आणि मग आसमध्ये यज्ञ सुरू केला. असा इतिहास आहे आनंद रामायणामध्ये. हयग्रीव आहे का नाही त्या संदर्भ आहे ना, हयग्रीव नदी आलं लक्षात. अशा दृष्टी आहे सगळे. तर त्या दृष्टीने हे सगळे त्या नदीचं महत्त्व आहे. हयग्रीवाय ओम नमो भगवते विद्याधिराजाय हयग्रीवाय शिरसे स्वाहा. ह्या गोडणीचं पाणी डोक्यावर घेतल्याशिवाय तो माणूस जगात बुद्धिमान होत नाही असं शास्त्रात सांगितलेलं आहे. गंगा यमुना सगळ्या नद्यापेक्षा ही नदी श्रेष्ठ आहे. <clears throat> म्हणून ही नदी उत्तरायण आणि दक्षिणायन वाहते. भगवद्गीतेत सांगितलं देवयान मार्ग आणि पितृयान मार्ग. तर देवयान मार्गांची आंघोळ म्हणजे अन्नापूरचा संगम आणि पितृयान मार्गाची आंघोळ आंघोळ म्हणजे चढवणार. तिथं आपले पितरांचा उद्धार होतो. आपले जेवढे पित्र असतील त्याचा स्वर्गात जाण्याचा आंघोळ केल्यामुळं असं इथं महत्त्व आहे.
तर हयग्रीव ही जो होता वत्रासूर, तर त्याला मारण्याकरता इंद्राने त्या ऋषींच्या हस्त्याचं अस्त्र तयार केलं आणि मग ह्या समोरच्या एरियात एरियामध्ये या साईडला देवदांच्या साईडला त्याला मारलं त्या अस्त्राने. आणि तो मेल्यानंतर मग या ठिकाणी त्या अस्त्या विसर्जन केले ऑगस्ट दधी ऋषींच्या. आणि त्या जो मनुष्य तिथं आंघोळ करील त्याला किती वर्षाची पिढा असतील, हजारो कोट्या वर्ष, तर ती आंघोळ केल्या ते नष्ट होतात. तिथे महत्त्व एवढे. हे तर्डोबानाथ देवडो तर्डोबानाथ हे आपल्या रामलिंगाजवळ प्रगट झालेले आहेत. टाकला मग त्यातून देव प्रगट झाले आणि देव प्रगट झाले तिथे थोरात नावाच्या घरा घराणी होती, राजघराणे, पण त्यांचं नाव पुढं गावचे पुढं. आणि त्यामुळं तिथून देव निघाले, आपल्या आश्रमामध्ये आले. तिथून आल्यानंतर मग इथं स्वयंभू आज देव तर्डोबानाथ आज प्रगट दिन आहे, प्रगट दिन. त्यांनी रात्री सांगितलं की माझं आज प्रगट दिन आहे. म्हणजे दक्षिणाने लागलं त्यावेळेला देव इथून दक्षिणमुखी निघाले. आणि ज्या ठिकाणी बरोबर दक्षिणमुखी असतील त्या त्या ठिकाणी <coughs> सगळ्या जीवना जीवांचा उद्धार होतो असं महत्त्व ग्रंथात सांगितलेलं आहे.
ओम
ओम.
ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम,
ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम.
ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम,
ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम.
ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम.